चेहरा पूर्ण मलिन झाला असताना, लोक समोरच्या मध्ये घरामध्ये काहीतरी दुर्घटनेला स्वतःला एखादा व्यासपीठ बघत असताना, कुणाच्या घरात झालेल्या घटनांचं राजकारण करत असताना, अशा परिस्थितीमध्ये या कोवळ्या मुली राजकारणात पाऊल ठेवताना चांगली स्वप्न या माजलगावची पाहत आहे. हा माजलगाव भ्रष्टाचार मुक्त कारभार करेल, या माजलगावमध्ये पाणी वेळेवर येईल, नाल्या पावसाळ्याच्या आधी साफ होईल, या माजलगावमध्ये रोड रोमियोचा बंदोबस्त केला जाईल. आज खरं सांगू का, माझ्यातल्या पंकजा मुंडेला थोडं रिटायरमेंट वय घ्यायचं समाधान वाटायला लागलं की आपण जेव्हा आता नाही आता नाही थांबा, अजून बरेच बरेच काम करायचं, पण मला जेव्हा रिटायर व्हायचं असेल तेव्हा एक चांगली पिढी मी घडवली असं तरी मला माझं आठवण काढताना लोक म्हणतील. कारण मला निर्णय घेणं हे खूप कठीण वाटत होतं, कोणाला द्यावं कोणाला द्यावं कोणाला द्यावं. निर्णय, प्रत्येक निर्णय हा योग्यच असतो, पण योग्यात योग्य, प्रत्येक पुरुष हा उत्तम असतो, पण प्रभुराम पुरुषोत्तम आहे, तर तसं आपला उत्तम निर्णय कसा करावा हा प्रश्न मला पडला होता. मग मी कुठेतरी आपलं काहीतरी बघत होते कार्यक्रम टीव्हीवर, त्या कार्यक्रमात ते सांगत होते पहिले सतयुग असायचं, सतयुगात लोक चांगले होते सगळे, बरोबर आहे. सतयुगानंतर काय आलं, प्रभू रामांचं कोणतं युग आहे, त्रेतायुग आलं. त्याच्यानंतर कृष्णाचा जन्म झाला, कोणतं युग आलं, द्वापर युग आलं. आणि द्वापर युगानंतर कोणतं युग आलं, कलियुग. बाबा बाबा घोर कठीण काम आहे. पण या कलियुगामध्ये एक असा आता वेळ येतोय, त्या युगाचं नाव आहे शक्तियुग. कलियुग जेव्हा घोर कलियुग होतो त्याच्यामध्ये एक शक्तियुग येतं आणि त्या शक्तियुगमध्ये नारी देवी आपला पूर्ण त्याच्या हातामध्ये ते शक्तियुग घेत असते आणि आतापर्यंत झालेली सगळं घाण साफ करण्याचं काम हे स्त्री शक्ती करत असते आणि म्हणून ते शक्तियुग. मला आज बीड जिल्ह्याच्या सगळ्या उमेदवारांकडे बघताना असं वाटायलंय की शक्तियुग आलेला आहे. आमच्या बीडचे उमेदवार एक उच्च विद्याविभूषित डॉक्टर आहे, आपल्या या पण आहार तज्ञ आणि पुन्हा म्हणतात नाही खाऊंगी नाही और खाने नाही दूंगी, असं कसं चालेल? आहार तज्ञांनी खायचं नाही म्हणजे योग्य ते खायचं, अयोग्य ते नाही खायचं. म्हणजे काय खायचं, तर लोकांनी घरी दिलं तर चहा प्यायचा, बिस्किट खायचं, फराळ करायचा, पण कामाच्या बदल्यामध्ये काही खायचं प्यायचं नाही असं ती म्हणायली. पण ती आहार तज्ञ आहे संध्या, त्याच्यामुळे या माजलगावच्या भ्रष्टाचाराचा आहार पूर्णपणे बंद करून विकासाचा आहार वाढवण्याचं काम करेल.
हे भ्रष्टाचाराचं कुपोषण पूर्णपणे करून विकासाचं पोषण करण्याचं काम करेल. कौतुक वाटतं मला. माझ्या राजकारणात जेव्हा मी पहिलं पाऊल ठेवलं होतं, प्रचंड संघर्षात, प्रचंड ज्वालामुखीसारख्या परिस्थितीत माझा राजकीय जन्म झाला. आणि तेव्हा मुलगी कुठे वारसा होते, मुलगी कुठे वारसा होते असा प्रश्न निर्माण झाला. मुंडे साहेब जेव्हा आपल्यातून अचानक निघून गेले तेव्हा मुंडे साहेबांना अंतिम संस्कार कोण करणार एवढा मोठा प्रश्न देशासमोर उभा होता. दिल्लीमध्ये चर्चा चालली, अरे बापरे अरे बापरे, आता अंतिम संस्कार कोण करणार? मला कोण करणार म्हणजे मी करणार, माझ्या वडिलांचा अंतिम संस्कार मी करणार. त्या कठीण परिस्थितीमध्ये एक स्त्री राजकारणामध्ये उदयाला आली. अनेक संघर्ष केले, अनेक पुरुषांना एक स्त्री नको असताना सगळे मिळून अटॅक करतानाचे प्रत्येक प्रसंग झेलत आले. तेव्हा या जेव्हा छोट्या छोट्या मुली घडत आहेत ते बघून समाधान वाटतं. एक माझी मुस्लिम छोटीशी माझी बहीण म्हणते की पंकजाताई मैं आपकी फॅन हूँ, मला तुम्ही खूप आवडता. हे किती मोठा मोठा किताब आहे. आणि म्हणून मला राजकारणाच्या या व्यासपीठावर कोणावर टीका करायची गरजच नाही. मला सांगा, आपण जर कुणाला म्हणलं त्याचं तोंड काळं आहे तर आपलं गोरं होणार आहे का? आपण जर कुणाला म्हणलं ते विद्रूप आहे तर आपण सुंदर होणार आहेत का? आपण कुणाला म्हणलं तो वाईट आहे तर आपण चांगले होणार आहेत का? नाही. आपल्या कर्तृत्वाने आपण चांगले होणार आहे, आपल्या विचारांनी आपण चांगले होणार आहे. लोक वाईट आहेत हे सांगून उपयोग नाही, तर आम्ही चांगले आहेत त्याच्यावरचा विश्वास लोकांच्या मनात निर्माण करणं हे आवश्यक आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विश्वास देते, ही जी नगरपालिका येणार आहे या नगरपालिकेमध्ये एक चमत्कार या माजलगावमध्ये होणार आहे. आमची संध्या निवडून दिली आणि तिच्या नुसतं एकटीला निवडून जमणार नाही. डॉक्टर बनले तसं एकटं ते लेकरू पाठवून नाही जमणार. भांडण करायला तिला जोपर्यंत ती जरा ताकदवर होते आपल्याला सैनिक द्यावं लागतील का नाही तिच्या बरोबर. त्यामुळं सगळ्यांना आपल्याला निवडून पाठवावं लागेल. वर खाली वर खाली वेगळं करून जमणार नाही. आणि म्हणून मग एक चमत्कार होईल, एक जण कधी न झालेला विकास होईल. मला खरं खूप विकास करायचा होता. आता डॉक्टर म्हणाले मागच्या वेळी काय झालं, पण ते मी त्याच्यात सहभागी नाहीये, ते विषय वेगळे. पण मला खूप वाईट वाटलं की माजलगावच्या नगरपालिकेत पालकमंत्री असून सुद्धा प्रत्येक गोष्ट अडकून पडते, पण आज तशी परिस्थिती नाही. तुम्ही जर संध्याला संधी दिली तर खूप खूप चांगला विकास होईल. या भ्रष्टाचाराच्या प्रचंड या उन्हाळ्यामध्ये आपल्याला एक शीतल संध्या अनुभवायची असेल आणि आपल्याला विकास अनुभवायचा असेल तर कमळाच्या फुलासमोरचं बटन दाबून प्रचंड मताने पॅनलच्या पॅनल आपल्याला विजयी करावं. खरंय, आमच्या बहिणीने सांगितलं, आपका नाम मैं ठीक से नहीं ले पा रही हूँ, पता नहीं काय नाव रे बेटा तुझं, मला ते कळ.
मिसबा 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 तिने सांगितलं की आम्हाला या सरकारमधून काय मिळतं. मी सांगायची गरज आहे? सांगा बरं, तुम्ही कोणत्या लाडक्या बहिणी आहेत तिथे आहेत का नाही? आता लाडकी बहीण एकाची आणि दुसऱ्यासाठी मतदान होणार आहे का तसं? कोणाच्या लाडक्या बहिणी आहेत तुम्ही? आमच्या महाराष्ट्र सरकारच्या, आमच्या देवेंद्रजी फडणवीस यांच्या लाडक्या बहिणी आहेत. मग तुम्हाला लाडक्या बहिणी केल्याबद्दल तुम्ही भावाला लाड करावंच लागेल ना. तुम्हाला आज कोणी गॅस दिला? प्रधानमंत्री मोदींनी दिला. शेतकरी सन्मान योजना कोणी दिली? प्रधानमंत्री मोदींनी दिली. आपल्याला जनधन योजना कोणी दिली? त्यांनी दिली. आपल्याला पीक विमा कोणी दिला? त्यांनी दिला. आपल्याला आयुष्यमान योजना कोणी दिली? त्यांनी दिली. आपल्या बचत गटाच्या महिलांना ताकद देण्याचे वेळोवेळी निर्णय कोणी केले? त्यांनी केले. आणि हे सगळं करत असताना लाडकी बहीण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांची झाल्या असताना आपण दुसरा विचार करण्याची गरजच नाही. मी स्वतः तुम्हाला वचन देते, या नगरपालिकेला निवडून दिल्यानंतर मी दर 3 महिन्याला नगरपालिकेची बैठक मी स्वतः घेईन. या राज्याची मंत्री म्हणून आणि तुमची लेक म्हणून, तुमची पालक म्हणून मी स्वतः घेईन. प्रत्येक बजेट हे व्यवस्थित वाटलं जाईल याची मी स्वतः खात्री करेन. पहिले महिलांची वणवण थांबवून स्वच्छ गल्ल्या करू, स्वच्छ सगळं म्हणजे डास बीस हे काय मलेरिया वगैरे डेंग्यू बिंगू सगळं माजलगावच्या बाहेर वेशीच्या टाकून देऊ. पाणी घरोघरी महिलांना देण्याचं काम करू, स्वच्छ रस्ते करू, चांगल्या शाळा करू, टॉयलेटची महिलांना व्यवस्था करू, मुलींना व्यवस्था करू. अभ्यासिका आता काय मागितलं तर अभ्यासिका मागितली मला परळीमध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी, तर वेळ अभ्यासिका करू जे IAS IPS होणार आहेत. आता मी जालन्याची पालकमंत्री आहे, मी जालना शहरामध्ये 6 अभ्यासिका करते पूर्ण शहरात, की गरीब वस्तीतले मुलं सुद्धा शिकून त्यांना IAS IPS व्हायचं असेल तर त्यांना अभ्यास पाहिजे, त्यांना लायब्ररी पाहिजे आणि तिथे TV वगैरे लावून त्यांना ऑनलाईन क्लासेस किंवा मार्गदर्शन सुद्धा घेता येईल. असं आपण माजलगावमध्ये उभं करू. या माजलगावला पूर्णपणे दुर्गंधीपासून मुक्त करू, स्वच्छ करू, व्यापारपेठ मोकळी करू आणि याच्या बाजाराचाही प्रश्न आपण पूर्णपणे मार्गी लावू. मागच्या वेळी मी पालकमंत्री असताना बाजाराचा प्रश्न मार्गी लावला. लोकल लोकांनी काय तेव्हा वेगळी भूमिका मांडली नाही, म्हणजे आम्हाला तिथे परवडत नाही, इथेच पाहिजे. सर्वांनी मिळून हा विषय मार्गी लावू आणि या माजलगावला स्वच्छ आणि सुंदर निर्भय असं माजलगाव केल्याशिवाय आपण राहणार नाही. आपल्या राज्यामध्ये सगळ्यात कमी वयाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार.